नमस्कार मित्रांनो, फिल्म इंडस्ट्रीतून यावेळी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. कारण एका प्रसिद्ध दिग्दर्शक निर्मात्याने आत्महत्या केली आहे. आर्थिक अडचणीमुळे या निर्मात्याने हे टोकाचे पाऊल उचलले आहे. प्रसिद्ध अभिनेते रजनीकांत यांच्या काबिल या चित्रपटाचे निर्माते व दिग्दर्शक के.पी. चौधरी यांनी आत्महत्या केली आहे. गेल्या काही काळापासून ते आर्थिक समस्यांचा सामना करत असल्याचं बोललं जात आहे. इतकंच नाही तर ते नैराश्यामुळे त्रस्त झाले होते. इतकंच नाही तर ते नैराश्यामुळे त्रस्त झाले होते. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार निर्माता आधीपासूनच आर्थिक समस्यांना ग्रासलेला होता. त्यांनी गोव्यातील एका हॉटेलमध्ये गळफास घेत स्वतःचे जीवन संपवले. के.पी. चौधरी हे हिंदी आणि साऊथ इंडस्ट्रीतील एक नामवंत निर्माते होते. त्यांनी मेगास्टार रजनीकांत यांच्या काबिल या चित्रपटाची निर्मिती केली होती. याशिवाय त्यांनी शाहरुख खान, अमिताभ बच्चन, कमल हसन यासारख्या दिग्गज अभिनेत्यांबरोबरही काम केलं होतं. त्यामुळे निर्माते दिग्दर्शक के.पी. चौधरी यांच्या अशा अचानक जाण्याने सिने इंडस्ट्रीतील सर्व कलाकारांना मोठा धक्काच बसला आहे.